Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
राज्य सरकारने ॲडव्होकेट प्रोटेक्शन आणि वेलफेअर ॲक्टचा धनादेश 48 तासात जारी करत अंमलबजावणी करावी - किरण काळे. शहर जिल्हा काँग्रेसची मुख्यमंत्री शिंदेंकडे मागणी. वकिलांच्या आंदोलनाला भेट देत दिला पाठिंबा. कायद्याचा मसुदा तयार असतानाही महाराष्ट्र शासनाकडून ॲडव्होकेट प्रोटेक्शन आणि ॲडव्होकेट वेलफेअर ॲक्ट पारित करण्यात आलेला नाही. याबाबत तातडीने 48 तासात अध्यादेश जारी करून त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी. तसेच अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी येथील वकील दाम्पत्य ॲडव्होकेट राजाराम जयंत आढाव आणि त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांच्या निर्घृण हत्येचा जलद गतीने तपास पूर्ण करत जलद गतीने खटला चालवून दोषींना कठोर शिक्षा करावी. लवकरात लवकर न्यायालयात चार्जशीट दाखल करून फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये सदर खटला चालवून दोषींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी तज्ज्ञ, अनुभवी, ज्येष्ठ सरकारी विधिज्ञांची नेमणूक करण्यात यावी, अशी मागणी शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ईमेलद्वारे लेखी निवेदन पाठवीत केली आहे. काळेंनी काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्त्यांसह अहमदनगर जिल्हा न्यायालयासमोर विविध वकील संघटनांच्या सुरू असणाऱ्या आंदोलनाला भेट देत शहर जिल्हा काँग्रेसचा जाहीर पाठिंबा पत्र देत राज्य सरकार व मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवून लक्ष वेधले. यावेळी काँग्रेसचे दशरथ शिंदे, संजय झिंजे, अनिस चुडीवाला, फैयाज शेख, विलास उबाळे, चंद्रकांत उजागरे, गौरव घोरपडे, विकास भिंगारदिवे, अजय मिसाळ, Sofiane Rangrez, Kishor Kotkar, advocate Gaurav Dangat, advocate Ajit Wadekar, advocate Sahebrao Chaudhari, advocate Suresh Sorte, advocate Rahul Pawar, advocate Gajendra Dangat, advocate Nawaz Shaikh, advocate Shivaji Shirsat, advocate Satish Gugale, advocate Mangesh Sole, advocate Sandeep Wandekar, advocate Rajesh Kaware, advocate Rajabhau Shirke, advocate Deepak Waute, advocate Amol Akolkar, advocate Riyaz Baig, advocate Shrikant Pathare, advocate Shahaji Shedale, advocate Wasim Khan, advocate Rajendra Selot आदींसह वकील, काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
राहुरीमध्ये आढाव दाम्पत्याची जी निर्घृण हत्या झाली, हे अत्यंत खळबळजनक प्रकार सगळा त्या ठिकाणी घडलेला आहे. मी अहमदनगर शहर जिल्हा काँग्रेसच्या वतीने या घटनेचा तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध करतो. आता आम्ही जिल्हा न्यायालयाच्या ठिकाणी जे वकील बांधव आणि भगिनींचं आंदोलन सुरू आहे त्याला पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे आणि हा पाठिंबा देत असताना इथे येण्यापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्या ठिकाणी आम्ही लेखी निवेदन जे आहे ते सुद्धा त्या ठिकाणी दिलेलं आहे. लक्षात घ्या की आज वकील आणि त्यांचं कुटुंब यांच्या मनामध्ये एवढी असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे की हा पेशा करावा की करू नये अशा प्रकारचं प्रेशर वकिलांवर त्यांच्या कुटुंबात यायला लागलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी न्याय व्यवस्थेवर काम करत असताना बहुतांशी गुन्हेगारांच्या बरोबर संपर्क येत असतो आणि हा पेशा आहे, कायद्याने ठरवून दिलेला आहे.
स्टेजच्या मागे जे काही ॲडव्होकेट बसलेले आहेत बंधू, त्यांनी स्टेजवर येऊन बसा, भरपूर जागा आहे इथे.
म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या देशाला दिलं त्याच्यामध्ये ज्युडिशरी असेल, एक्झिक्युटिव्ह यंत्रणा असेल ज्याला सरकार आपण म्हणतो, आणि कायदे बनवणारं संसद असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून हा देश एक चेक अँड बॅलन्सच्या पद्धतीने त्या ठिकाणी चालत असतो. त्यातला न्यायालय हा एवढा महत्वाचा घटक आहे की आज त्या न्यायालयामध्ये महाराष्ट्रामध्ये हजारो लाखो वकील त्या ठिकाणी काम करतायत. देशामध्ये मी माहिती घेत होतो, महाराष्ट्रापूर्वी त्या ठिकाणी राजस्थानमध्ये अशा पद्धतीचा कायदा जो आहे तो त्या ठिकाणी पारित केला गेलेला आहे. महाराष्ट्रामध्ये ही घटना घडली, ही काय पहिली घटना नाहीये. यापूर्वी मुंबईत सुद्धा घटना घडलेल्या आहेत. देशामध्ये आग्र्याला ज्या काही महिला अध्यक्ष असणाऱ्या बार काउन्सिलच्या त्यांच्या ज्या काही वकील होत्या त्यांच्या बाबतीत सुद्धा निर्घृण हत्येचा प्रकार त्या ठिकाणी घडला. मागच्या वर्षी मे महिन्याच्या आसपास, एप्रिल मे मध्ये दिल्लीमध्ये काम करणारे जे ॲडव्होकेट वीरेंद्र कुमार होते त्यांचा सुद्धा निर्घृण पद्धतीने खून झाला. ते प्रकरण देशभर गाजलं. महाराष्ट्रातील दुर्दैव आहे की या संदर्भातला मसुदा जो आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून राज्य शासनाकडे धूळखात पडलेला आहे, तयार आहे, त्याच्यावरती काम करून झालेलं आहे. मात्र त्या मसुद्याचं कायद्यात रूपांतर होण्यासाठीची जी राजकीय इच्छाशक्ती पाहिजे ती दुर्दैवानं त्या ठिकाणी नसल्यामुळे कायदा पारित झालेला नाही. आम्ही मुख्यमंत्र्यांना जे पत्र दिलंय या ठिकाणी आंदोलन पाठिंबा असला तरी पत्र देताना आम्ही त्या ठिकाणी काही मुद्दे त्या ठिकाणी मांडलेले आहेत. आमची मागणी त्या ठिकाणी सगळ्या वकील बांधवांच्या वतीने आहे की येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं विशेष अधिवेशन त्या ठिकाणी होणार असल्याबाबतची घोषणा ती राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. या अधिवेशनामध्ये आता तुम्ही वेळ घालू नका, कारण काय की आज देशामध्ये संसदेच्या निवडणुकीचे पडघम वाजायला लागलेले आहेत. कुठल्या क्षणी आचारसंहिता जाहीर होईल हे काही सांगता येत नाही. असा काय असे की 15-20 तारखेपर्यंत आचारसंहिता त्या ठिकाणी जाहीर होईल, ती आचारसंहिता जाहीर झाली तर हे सगळं परत बासण्यात जाईल आणि हा विषय परत अनेक महिने होणार नाही, लांबणीवर पडेल. तो पडू द्यायचा नसेल तर त्या ठिकाणी राज्य शासनानं येत्या 48 तासांच्या आतमध्ये महाराष्ट्रातल्या वकिलांसाठीचा advocate protection and welfare act जो आहे तो त्या ठिकाणी पारित करत अध्यादेश जो आहे GR या संदर्भातला जारी केला पाहिजे आणि विशेष अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी त्या अध्यादेशाला मंजुरी देण्याचं काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. दुसरी मागणी ही आहे की तपासाच्या बाबतीमध्ये देखील त्या ठिकाणी जलद गतीने तपास झाला पाहिजे, पण तपास करत असताना त्यामध्ये कुठल्या त्रुटी राहणार नाहीत. आरोपींना न्यायालयामध्ये त्या ठिकाणी खटला चालू झाल्यानंतर सुटण्यासाठीची कुठलाही त्या ठिकाणी मार्ग मोकळा राहणार नाही, या बाबतीतली तसदी त्या ठिकाणी घेतली गेली पाहिजे. तिसरी मागणी जी आहे की हा खटला त्या ठिकाणी कोर्टात चालवण्यासाठी लवकरात लवकर चार्जशीट त्या ठिकाणी पोलिसांनी परिपूर्ण तपासासह दाखल केलं पाहिजे. पुढची मागणी अशी आहे की न्यायालयामध्ये हा खटला जो आहे तो विशेष मार्क करून फास्ट ट्रॅक कोर्टाचा पार्ट म्हणून त्या ठिकाणी चालून लवकरात लवकर दोषींना त्या ठिकाणी कठोरातली कठोर शिक्षा जी आहे ती त्या ठिकाणी केली पाहिजे. मला या ठिकाणी या गोष्टीकडे लक्ष वेधलं पाहिजे की राज्याचे गृहमंत्री हे स्वतः एक वकील आहेत.
मला वाटतं की हा एक तसा चांगला योगायोग त्या ठिकाणी जुळून आलेला आहे. मात्र ते वकील असून देखील त्यांच्यामध्ये राजकीय इच्छाशक्ती या बाबतीतली काही दिसून येत नाही, याचा निषेध मी करतो. कारण की घटना घडून इतके दिवस उलटले तर देखील त्यांनी राज्याचे गृहमंत्री आणि वकील असणारे गृहमंत्री या नात्यानं नगरचा तातडीनं दौरा करायला पाहिजे होता, कुटुंबियांचं सांत्वन करायला पाहिजे होतं. या ठिकाणी जे काही सगळे वकील बांधव आणि भगिनी आहेत, वेगवेगळ्या यांच्या संघटना आहेत, जिल्ह्याच्या स्तरावरती असतील, शहराच्या असतील, तालुक्याच्या स्तरावरती असतील, या सगळ्यांना एकत्रित बोलून एक मोठी मिटिंग जी आहे ती घ्यायला पाहिजे होती. यांचं म्हणणं सगळ्यांचं ऐकून घ्यायला पाहिजे होतं. त्याचबरोबर नाशिक विभागाचे पोलीस उपमहानिरीक्षक जे आहेत, परिक्षेत्राचे SP आहेत, या सगळ्या पोलीस यंत्रणेला बरोबर घेऊन, तपासी यंत्रणेला बरोबर घेऊन त्या ठिकाणी या सगळ्या सूचना करायला पाहिजे होत्या. मात्र दुर्दैवाने तसं होताना दिसत नाही, हे याचा निषेध मी या ठिकाणी करतो. आणि एक सांगतो शेवटी की राज्याचे विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी काल राहुरीमध्ये जाऊन त्या ठिकाणी या संदर्भामध्ये भेट घेतलेली आहे, चर्चा केलेली आहे. प्रदेशाध्यक्ष आमचे या बाबतीमध्ये लक्ष ठेवून आहेत. राज्याचे विरोधी पक्षनेते जे आहेत विजय वडेट्टीवार साहेब यांच्याशी देखील आमचा संवाद त्या ठिकाणी सुरू आहे. काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जर या आंदोलनाचा दखल घेऊन त्या ठिकाणी सरकारने कुठला निर्णय केला नाही तर मात्र वकिलांनी जर त्या ठिकाणी भूमिका घेतली तर त्यांना चांद्यापासून मांद्यापर्यंत काँग्रेस पक्षाचा सर्व स्तरावरती त्या ठिकाणी जोरदार पाठिंबा राहील. नुसता पाठिंबा राहणार नाही तर वकिलांच्या आंदोलनामध्ये काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी रस्त्यावरती उतरून खांद्याला खांदा लावून वकील आणि त्याच्या कुटुंबियांच्या संरक्षणासाठीचा लढा जो आहे तो निश्चितपणे उभा करेल.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.